नमस्कार, माझं नाव सचिन मधुकर सरडे, सरपंच, सरडेवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. माझं एकूण क्षेत्र 45 एकर आहे. मी आणि माझा मोठा भाऊ सर्व शेती बघत असतो. शेतीत ऊस आणि केळी हे दोन पिकं घेतली जातात. ऊस सध्या 27 एकर आहे, केळी 11 एकर आहे. एक 2 वर्षापूर्वी 24 एकर क्षेत्रावर ऊस होता आणि 5 एकर क्षेत्रावर सुरूची लागण होती केळीची. तर त्या 5 एकर केळीत 30 लाख रुपये झाले आणि 24 एकर ऊसामध्ये 31 लाख रुपये झाले. तर केळी कमी खर्चात आणि कमी कालावधीत जास्त उत्पन्न देणारं पीक आहे. मी केळीची लागवड करताना 7 बाय 5वर केलेली आहे. तर त्यात मी G9चं रोप आणलेलं होतं, त्याची लागवड केली. आता येण चालू होऊन 2 महिने झालेले आहेत. तर 2 महिन्यात याला पूर्ण घडाचं जे हे आहे ते पूर्ण फ्रूट केअर केलेलं आहे. तर फ्रूट केअर करताना इथलेच आपले इंदापूर तालुक्यातलेच कामगार आहेत. प्रत्येक घडात एक 11-12 फाण्यापर्यंत मी फाणे ठेवलेले आहेत आणि एक 11-12 फाण्या ठेवल्यामुळं काय होतं, ते प्रत्येक फणी ही एक्सपोर्ट होत राहते. जास्त फण्या असतील तर खालच्या केळींची लांबी ही आखूड राहिली जाते आणि ती फण्या वेस्टेजमध्ये काढल्या जातात. म्हणून मी 11-12 फाण्या तेवढ्या ठेवतो. माझ्या झाडांच्या बुंदे जर तुम्ही बघितले तर प्रत्येक बुंद्याची साईज ही 40 व्यासाची आहे आणि झाडाची हाईट ही 40च आहे. एकच कारण आहे, ह्याचं खत आणि पाण्याचं नियोजन हे योग्य प्रकारे आणि समतोल प्रमाणात झालेलं आहे. भोसले साहेब आणि होडशे साहेब यांचं मार्गदर्शन मोलाचं ठरलेलं आहे मला. 2020पासून त्यांचं सहकार्य असते. प्रत्येक 15-20 दिवसातून होडशे साहेब आणि भोसले साहेबांचा राऊंड प्रत्येक प्लॉटवर होतोच होतो त्यांचा. 2019-20 साली कोविड होता, तर त्यात लोकांना केळी ही रस्त्यावर टाकून द्यावी लागत होती. पण मी 2020 साली लागवड केली आणि 2021मध्ये माल चालू झाला. आता 2021पासून आजपर्यंत केळीचे रेट हे 20 प्लसच आहेत. 20 प्लस प्रत्येक प्लॉटचं माझं भेटलेलं आहे. इथं एक 5 एकराचा प्लॉट होता, त्याला 22 रुपये रेट भेटला होता. आणि नवीन एक क्षेत्र घेतलं त्या केळीच्या ह्याच्यावर, एक 4 एकराचा प्लॉट घेतला होता मी नवीन, तर त्याच्यात 2 एकर केळी लावले, तर तिथं 33 प्लस रेट भेटलेला होता मला त्या 2 एकरामध्ये. आता हा 4 एकराचा प्लॉट आहे. प्रत्येक वेळोवेळी मला माझ्या सहकाऱ्यांचे, माझ्या घरच्यांचे, आयडियल फाउंडेशनचे आणि बंधुराज तर माझा पूर्ण रानातच असतो सारखा. पडशे साहेब तर असतेतच असतात, ते येतातच 15-20 दिवसातून त्यांचा राऊंड होतो आणि प्रत्येक लाईन ना लाईन ते फिरून बघतातच आणि सांगतात की हे खत वापरा, आता हे टाका. आणि आयडियलचं खूपच असं रिझल्ट जाणवतो. त्यात केळी लागवड ही माझ्याकडे असते, तर त्या केळीच्या लागवडीमध्ये मी बनाना बूम वापरतो आणि ते वापरत असताना मला त्याचा खूप रिझल्ट मिळाला. त्याच्या आयडियल banana boom किट हे जे आहे ते मुळी चालवण्यासाठी योग्य आहे आणि त्याच्यापासून बंधाची साईज मजबूत होते आणि घड तर खूपच आकर्षक बघायला मिळतात बनाना बूम वापरल्यानंतर. त्याचे वादी जे आहे ते सर्वात जास्त लांबीला आहे आत्ताच्या तसेच मी आयडियलचेच कॅल्शियो प्लस एक आहे, ते पण वापरतो. त्यामुळं काय होतं की आपल्या झाडाचा लवचिकपणा राहतो आणि पानाचे रुंदीसुद्धा जास्त राहते त्यामुळं. आणि काळोखी तर एक नंबरच राहते त्याची, काळोखीला तर काहीच नाही. यासाठी मला आयडियल कंपनीचे वैभव कुमार जाधव साहेब, काळे साहेब, श्री भोसले साहेब आणि आपले होडशे साहेब यांचं मार्गदर्शन लाभलं आणि बनाना बूम आणि आयडियलचं जे सहकार्य लाभलं आहे ते लाख मोलाचं आहे. त्या सगळ्यांचं मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.